नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा ताईंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबरच्या मानधनाबद्दल मोठी अपडेट घेऊन आलेली आणि हे जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं डिसेंबरचं मानधन हे लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर सेविकाताईंनी, ज्या सेविकाताईंचं मदतनीस ताईंचं मानधन जमा झालेलं नाही त्यांच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तसेच ज्यांचं जमा झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर ताईंनो बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या मदतनीसांचं मानधन जमा झालेलं आहे. केंद्राचं मानधन जे इतर म जिल्ह्यातील महिलांचं राहिलेलं आहे, सेविकेंचं राहिलेलं आहे, मदतनीसांचं राहिलेलं आहे, आमच्या इथं पण सेविकेंचं राहिलेलं आहे, परंतु मदतनीसांचं मानधन हे जमा झालेलं आहे. हे मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखव दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा ताईंनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती, कोणत्या महिन्याचं मानधन आलं, मदतनीसांचं मानधन कधी आलं, कशा पद्धतीने आलं, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सेविकाताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर बघा, सर्वात अगोदर सात जानेवारी, बघा सात जानेवारी दोन हजार सव्वीसला मानधन जमा झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पाच हजार दोनशे पन्नास रुपये जे आपल्याला राज्याचे जम जमा होते ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये हे सात जानेवारी दोन हजार सव्वीसला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा मेसेज तुम्ही पाहू शकताय, आठ जानेवारीला मेसेज आलेला आहे. हे काय इन्सेंटिव्ह आलेला आहे नोव्हेंबरचा. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की नोव्हेंबरपर्यंतच आपलं इन्सेंटिव्ह भेटलेलं आहे, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार सव्वीस प दोन हजार पंचवीसपर्यंत इन्सेंटिव्ह भेटलेला आहे. दोन हजार डिसेंबर दोन हजार पंचवीसचा अजून इन्सेंटिव्ह आलं नाही. त्याच्यानंतर बघा पुढचा मेसेज तुम्ही तुम्ही पाहू शकताय. बघा बारा जानेवारीला तुमच्या समोर पूर्ण मेसेज आहे. बारा जानेवारीला तुम्ही पाहू शकताय दोन हजार दोनशे पन्नास रुपये केंद्राचे हे जमा झालेले आहेत. ताईंनो, मदतनीसांना हे जमा झाले तर आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर जमा झालेलं आहे. तुम्हाला जर जमा झाले असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा की जमा झालेत किंवा नाहीत जमा झाले. या पद्धतीने पेमेंट हे अंगणवाडी मदतनीसांचं आलेलं आहे. सेविकांचं मात्र अजून पेमेंट आलेलं नाही आहे. तर त्याच्या संदर्भात संघटनेला विचारले असता संघटनेने सुद्धा त्याच्यावर उत्तर दिलेले आहे आणि आम आम्ही आमच्या सुपरवायझर मॅडमना देखील याची माहिती विचारली तर सुपरवायझर मॅडमनी देखील खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर ती माहिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा ताईंनो, तर बघा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे सूर्यमणी गायकवाड सर यांना मी मेसेज केलेला की सर मानधन जमा झालेलं नाही आहे सेविकांचं, मदतनीसांचं काही ठिकाणी झालेलं आहे, तर सेविकांचं मानधन कधी जमा होणार? तर त्यावेळेस सूर्यमणी साय गायकवाड सरांनी असा मेसेज केला की आज मी माननीय आयुक्त कार्यालय रायगड भवन नवी मुंबई या कार्यालयामध्ये मानधनाविषयी विचारणा केली असता मानधन चार दिवसांमध्ये जमा होईल असं सांगण्यात आलं. ही माहिती आपल्याला सूर्यमणी गायकवाड सरांकडून आलेली आहे. आता अंगणवाडी कर्मचारी युनियन युनियन यांना देखील आम्ही मेसेज केला की मानधन जमा झालेलं नाही, तर त्यांनी काय माहिती सांगितली हे आपण जाणून घ्या. बघा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या थकीत मानधनाबाबत बेलापूर नवी मुंबई येथील आयुक्तालयाशी संबंधित अधिकाऱ्यांशी आज माझे मो बोलणे झाले असून ग्रँट नसल्यामुळे मानधनाला अडचणी येत असल्याचे सांगितले. ग्रँट उपलब्ध झाल्याबरोबरच मॅन मानधन जे आहे ते बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आपले स्नेही रामकृष्ण बी पाटील, युवराज युवराज बैसाने सर यांनी ही माहिती आपल्याला सांगितलेली आहे. आणि आता मी आमच्या सुपरवायझर मॅडमना आम्ही मानधनाबद्दल विचारणा केली असता त्यांनी अत्यंत महत्त्वाची आणि योग्य माहिती सांगितली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आता महत्त्वपूर्ण होणार आहे. तर सुपरवायझर मॅडमनी काय माहिती सांगितली हे आपण जाणून घेऊया. बघा, सुपरवायझर मॅडमना माहिती विचारले असता सुपरवायझर मॅडमनी खूप महत्त्वाची माहिती सांगितली. त्यांनी म्हटलेले आहे की येथील येथून पुढील काळात सेविका व मदतनीस यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासाठी एस एन ए स्पर्श प्रणाली वापरण्यात येणार आहे. तरी त्यासाठी सेविका मदतनीस यांचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी कॅन्सल चेक असणे आवश्यक आहे. तरी सर्व सेविका व मदतनीस यांच्याकडे बँकेचे चेकबुक असणे गरजेचे आहे. ज्यांचे बँकेचे चेक चेकबुक नाहीत त्यांनी या पंधरा दिवसात ते चेकबुक काढून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या सेविका मदतनीस यांचं ज्या बँक खात्यामध्ये त्यांचं मानधन जमा होत आहे त्याच बँकेचं त्यांना चेकबुक येत्या पंधरा दिवसात काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढे येणाऱ्या पुढील म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीसपासून त्यांचं मानधन S N S N A स्पर्श प्रणालीद्वारे होणार आहे. त्यामुळे महत्त्वाची माहिती आहे त्यांना जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर नक्कीच मला कमेंट करा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि सुपरवायझर मॅडमच्या मिळालेल्या माहितीकडून अशी माहिती समोर आलेली आहे की ज्या सेविका मदतनीसांचं चेकबुक नाही आहे, म्हणजे ज्या बँकेत त्यांचं मानधन जमा होत नाही जमा होत आहे त्या बँकेचं त्यांनी चेकबुक काढून घ्यायला त्यांनी सक्त सूचना दिली आहे. त्यामुळे सर्व सेविकाताईंनी आपलं बँकेचं चेकबुक काढून घ्या. महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी अशी महत्त्वपूर्ण आणि योग्य माहिती ही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.